अध्यक्ष महोदय दोन हजार चौदा मध्ये आपण कायदा तयार केला त्यांच्यासाठी आपण कोर्स दिला कोर्स देऊन रजिस्ट्रेशन करण्याच्या संदर्भामध्ये संधी दिली आणि अचानक अध्यक्ष महोदय त्यांना ते रजिस्ट्रेशन बंद केलं गेलं माझी अध्यक्ष महोदय मान्य मंत्री महोदय यांना विनंती आहे की एका बाजूला बोगस डॉक्टर दिसत आहे दुसऱ्या बाजूला कारवाया होत आहे तिसऱ्या बाजूला ग्रामीण भागात डॉक्टर मिळत नाही आणि चौथ्या बाजूला आपण डायरेक्ट त्यांचं रजिस्ट्रेशन बंद करून लाखो डॉक्टरांवर आज आपण घाला आणतोय माझे अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना विनंती आहे की हे जे बी एच एम एस डॉक्टरांच्या संदर्भात जे धोरण आपण आणलेलं आहे ते आपण त्याच्यावर जो स्टे दिलेला आहे तो स्टे उठून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा डॉक्टरांना आपण न्याय देणार आहात का असा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय माझा आहे अधिपरिचारिकेच्या भरतीमध्ये झालेल्या गैरव्यवहाराबाबत आता सन्मान्य सदस्यांनी काल होमिओपॅथी कॉलेज होमिओपॅथीच्या डॉक्टरनी जो संप केला होता याचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे त्यांनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे दोन हजार चौदा साली आपण कायदा केला सी सी एम पी ही जर पदवी एक वर्षाची घेतली तर होमिओपॅथी डॉक्टरला ॲलोपॅथीचं प्रॅक्टिस करता येईल काही प्रमाणात अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन द्यावं असं आमचं ठरलं परंतु जे जी संघटना आहे मार्ड वगैरे यांनी आय एम ए वगैरे या संस्थांनी फार मोठं ऑब्जेक्शन घेतलं मुळातच उच्च न्यायालयामध्ये ही केस चालू आहे काल मुख्यमंत्री महोदयाने याबद्दलची सविस्तर दोन्ही संघटनाशी वेगवेगळी चर्चा केलेली आहे आणि आता हा प्रश्न आपल्या उच्च न्यायालयाच्या एका निर्णयावर अवलंबून राहिलेला आहे त्यामुळं आपण ॲडव्होकेट जनरलला याबाबतचं मत विचारून पुढचा निर्णय घेणार आहोत काल त्या होमिओपॅथीच्या डॉक्टरांनी संप उठवलेला आहे त्याने संप आपल्याला मुख्यमंत्री मोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या विनंतीला मान दिलेला आहे लवकरात लवकर यांचा तोडगा आपण काढू प्रश्न क्रमांक दहा